नमस्कार, मी Pooja Rajesh Salunkhe, fit and find yoga workout क्लासेसची coach. आणि आज आपण महिलांच्याच नवरात्र चालू आहे तर महिलांच्याच बद्दल बोलणार आहोत. आजचे जे चर्चाचं सत्र आहे, जो विषय मी मांडणार आहे ते, चला मी मुद्द्यावरच येते. परवा माझ्या घरी काही गेस्ट आले होते आणि त्यांनी माझं इंट्रोडक्शन घेताना मला एक प्रश्न विचारला. सहसा सगळेच बायका ही विचारतात की तुम्ही काय करता? तेव्हा मी म्हटलं की घर सांभाळत मी योगा क्लासेस घेते आणि वेळ मिळाला तर मी आर्ट क्राफ्ट करत असते घरी. तर त्या म्हणाल्या, अरे वा, छान आहे, घरी बसून काहीतरी करताय. घरी बसून हा शब्द मला कुठेतरी झोंबला. कुठलीही स्त्री घरी बसून नसते, पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, त्या स्त्री स्वतः एक शिक्षिका होत्या आणि कदाचित त्यांना पॅकेजही जास्त असावं, कारण की त्यांनी रिसेंटली 1.5 कोटीचा अबोव रुपीजचा काहीतरी फ्लॅट घेतलेला होता. मला आवडलं आणि त्यांना त्याचा अभिमान होता आणि अभिमान करायलाच हवा त्यांनी, कारण की छोटी मोठी गोष्ट नाही एक सिंगल स्त्रीने 1.5 कोटीचं फ्लॅट घेतले. पण स्वतःचा अभिमान वागवत असताना समोरच्या स्त्रीला तुच्छ लेखणं हे मला चुकीचं वाटते. कधी कधी वाटतं महिलाच महिलांचे दुश्मन आहेत किंवा महिलाच महिलाला कमी लेखतात. जाऊन त्या महिला महिला स्वतःलाच कमी लेखतात. सहसा जरी कुणाला प्रश्न विचारलं तुम्ही काय करता, तर त्या उत्तर देतात बायका, मी काही नाही करत, घरी असते. अरे घरी असता म्हणजे काही नाही करत काय? तुम्ही झोपून असता का बसून असता? अख्खी दिनचर्या तुम्ही हँडल करता. अभिमानाने त्या बायकांनी सांगितलं पाहिजे, आज जे काय घरात पैसा येतो ना ते माझ्यामुळे येते, कारण की माझं नवऱ्याचं पाठीमागे आधार देऊन मी उभी आहे म्हणून तो कामाला जातोय. त्याची मुलं, त्याची सासू, त्याचे सासरे, त्याचे ननंद, दीर, जाव, येणारे जाणारे पाहुणे, घर संसार सगळं व्यवस्थितपणे ती प्रॉपररित्या पार पाडत आहे, म्हणून नवरा बिनधास्तपणे जॉबला जातोय. हे चेष्टा नाहीये. स्वतः महिलांनी स्वतःला ऑब्झर्व करा. घरातले प्रत्येक माणूस झोपलेले असताना सकाळी पहाटे उठणारी व्यक्ती म्हणजे तीच महिला आहे जे घरात थांबलेली असते, आणि सगळ्यात शेवटी झोपणारी महिला सुद्धा तुम्हीच आहात. मग स्वतःला कमी का लेखता तुम्ही? आम्ही घरी बसून आहोत. घरी बसून म्हणजे तुम्ही इतकी कामं करताना कदाचित तुमच्या नवऱ्याला सुद्धा पगार तेवढा नसेल. विचार करा, नवऱ्याने जर तुमच्या जागी कामवाली बाई लावली असती तर सकाळी उठून नवऱ्याचा मुलाचा डबा बनवण्याचे मुंबईसारख्या सिटीमध्ये एका माणसाचं जेवण एक टायमाचं बनवण्याचं 2500 रुपये मिळतात. तुम्ही घरातले 4-5 लोकांचं जेवण बनवत असेल तर किती रुपये मिळेल? धुण्याचे 1000 रुपये बायका घेतात, सॉरी धुण्याचे 2000 रुपये घेतात, भांड्याचे 1000 रुपये आहे, झाडू पोछाचे 2000 रुपये आहे. ही काम एक टायमिंगचं झालं, सकाळचं धुणं भांडीचं एक टाइम. दुसऱ्यांदा बोलवणार असेल तर ती किंमत वाढते. मुलं सांभाळायचे दिवसभर म्हटलं तर मुलांना सांभाळायचं पूर्ण दिवसाचं 15,000 बायका घेतात. म्हातारे तुमचं असतील घरात, सासू सासरे असतील तर सासू सासऱ्यांना सांभाळायचे 20,000 रुपये आहेत. अपार्ट फ्रॉम दिस मुलांचे ट्युशनचे 700-800 हजार रुपये. तुम्ही हे सर्व गोष्टी हँडल करत असता आणि ती पण क्वालिटीनं. एखादी कामवाली बाई तेवढ्या प्रेमाने, तेवढ्या जिद्दीनं, तेवढ्या चिकाटीनं किंवा तेवढ्या चिकाटीनं त्या गोष्टी करणार नाही जेवढ्या प्रेमाने, जेवढ्या आत्मीयतेने आणि जेवढ्या केअरिंगने तुम्ही सर्व गोष्टी हँडल करताय. त्यामध्ये क्वालिटीही नसणार आहे. जवळजवळ जर तुम्ही अमाऊंट काढली तर तुम्ही 70 ते 80 हजार रुपये रिव्हेन्यू कमवू शकता, इन्कम कमवू शकताय महिन्याचं. हे तुमची किंमत आहे. फक्त आपल्याला बिनपगारी फुल अधिकारी हा ॲटिट्यूड आणि आपण स्वतःला ताज मांडलेला आहे डोक्यावर की मी काही करत नाही. तुम्ही खूप काही करताय. तुम्ही स्वतःला कधीच कमी लेखू नका. आता त्याचं वरची स्टेप जाते. सगळ्यात बेकार कुचंबणा तर त्या बायकाची होते जे घर सांभाळत सांभाळत घरचा राडा ओढण्यासाठी स्वतः काहीतरी छोटं मोठं बिझनेस करते. घरी बनवून चपाती विकते, फॉल पिको करून देते, ब्लाऊज शिवतात, घरगुती गाऊन कपडे वगैरे विकण्याचं काम करतात, बांगड्या ॲक्सेसरीज विकण्याचे काम करतात. काही बायका तर गाड्या लावतात. माझ्या क्लासेसमध्ये येणारे बऱ्याच बायका आहेत जे मेस चालवतात, जे भाज्यांची ऑर्डर घेतात, जे पार्लर चालवतात, जे धुणं भांडी करतात, असे बरेच बायका छोटे मोठे उद्योग करणारे बायका आहेत. मग ह्या बायकांची तर सगळ्यात बेकार कुचंबणा होते. त्यांची अवस्था ना घर का ना घाट का आहे. कारण की ह्या असते जॉब करणाऱ्या बायका आणि घरी बसून काम करणाऱ्या बायकांमध्ये खूप फरक आहे. मी दोन्ही लाईफस्टाईल जगलेली आहे. इव्हन दो घरी बसणारी सुद्धा जे म्हणली होती ना पहिली कॅटेगरी, जॉब न करणारी लाईफसुद्धा जगलेली आहे, जॉब करूनही सुद्धा बघितले आणि वर्क फ्रॉम होमसुद्धा सिच्युएशन बघितलेली आहे. जॉब करणाऱ्या बायकांचे एक असते की सकाळी मला 8 वाजता ट्रेन पकडायचं, 8 वाजेपर्यंत जेवढा राडा आवरायचा आहे तेवढा आवरायचं ना, आहे ती जबाबदारी घरच्यात राहिलेल्या माणसांच्या अंगावर टाकून जॉबला जायचं. तिथे गेल्यावर दिवसभर काम करायची. डिप्रेशनमध्ये गेलं, काही विचार आले, मनातली भावना मोकळं करण्यासाठी 4 मैत्रिणी असतात, कलिग असतात, एम्प्लॉई असतात, मस्तपैकी त्यांच्यासोबत बसून मन मोकळं करता येते. कधी कोणाची बड्डे आली, पार्टी आली, ऑफिसमध्ये फंक्शन आलं तर ते एन्जॉय करायला येते. पण त्या उलट वर्क फ्रॉम होम करणाऱ्या बायकांना हे काही मिळत नाही. त्यांना घरातलंही हँडल करायचं आहे आणि बाहेरचंही हँडल करायचं आहे. वर्क फ्रॉम होम करणाऱ्या बायकांना तर अशी अवस्था असते की लोकांना माहिती आहे, पाहुण्याला पण माहिती असते की घरी असते, कधी पण कोणत्याही वेळेत गेलं तरी चालते. पण जॉब करणाऱ्या बायकांना माणसं विचारतात, अगं तुला सुट्टी आहे का, अगं मी तुझ्याकडे येणार आहे. प्रत्येक सणाला वर्क फ्रॉम होम करणाऱ्या बायकांना प्रत्येक वेळेस गावी जावं लागते. पण जॉबवाल्या बायकांना हा प्रकार नसतो. त्यांना म्हणजे सर्व जबाबदाऱ्या वर्क फ्रॉम होमवाल्या बायकांना केलं जाते. एक रिअल स्टोरी सांगते, रिअल फॅक्ट आहे. वर्क फ्रॉम होम करणारे बायका 30,000 कमवत असेल आणि एखादी बाय 9 तास बाहेर जाऊन 5,000 कमवत असेल तर जी इज्जत, जी प्रेस्टीज ते 5,000 कमवणारी बाय आहे, जे 9 तास ड्युटी करून येते, तिला आहे ना, ती घरी बसून 50,000 किंवा 30,000 कमवणाऱ्या बाईला नाही. कारण की ती काय करते तर घरातच आहे ना. तिला तर काम करत करत मुलाने शी केली धुवायला जा, मुलाला भूक लागली जेवायचा राहायचा, काम करत करत त्यांना कधी सासू सासऱ्यांना चहा द्यायचा आहे, कधी पाहुणे आले त्यांच्यासोबत गप्पा मारायचे, 50 कुठाने करायला लागतात. उलट त्यांना ना फ्रेंड सर्कल आहे, ना मैत्री आहे, ना पार्टी आहे, ना एन्जॉय आहे, ना फंक्शन आहे. ते कुचंबित होऊन जातात.
आणि दुसरं वरून म्हणणं आहे ती घरातूनच काम करते की तिला कुठं लोड आहे. आणि वरून बाहेर जाऊन काम करणाऱ्या बायकाला काय म्हणतात, बिचारी सकाळी 7ला जाते गण रात्री 9 तासाची ड्युटी करून येते, तिचं लई हाल होते. मान्य आहे तिचा हाल होते, पण सर्वात जास्त जे हाल होतं ना, मरण होतं ना, ते वर्क फ्रॉम होम करणाऱ्या बायकांचं होतं. हे समजणं खूप मुश्किल आहे. जे लोक फेस करत आहेत ना त्यांनाच माहीत की त्या कोणत्या स्टेपमधून जात आहेत. प्रत्येक महिला आपल्या आपल्यामध्ये एक युनिक आहे, ती स्पेशल आहेत, मी कोणाला कमी म्हणत नाही. पण ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये म्हणू ना तर वर्क फ्रॉम होम करणाऱ्या बायकांचं सगळ्यात जास्त हाल होतं आहे, कारण की त्यांना ती इज्जत मिळत नाही जे रेग्युलर ऑफिसमध्ये जाऊन करणाऱ्या बायकांना मिळते. त्यांना ती प्रेस्टीज मिळत नाही किंवा ते एन्जॉय मिळत नाही जे बाहेर जाऊन काम करणाऱ्या बायकांना मिळते. पण सगळ्यात जास्त घर्षण जे करते ती तेच करते. मग आता मला एवढंच म्हणायचं आहे, कधीही कुणी कुणाला किंवा इतर लोकांना असं म्हणू नका घरी बसून असते किंवा मी घरीच असते, असा वाक्य तुम्ही स्वतःसाठी पण यूज करू नका आणि इतरांना पण वापरू नका. नेहमी सांगा मी माझ्या घराची क्वीन आहे, आज अख्खं घर संसार जे आहे ते माझ्यामुळे आहे. दगडाच्या विटांना घर बनवण्याचं काम ते स्त्रीच करू शकते. इमॅजिन करा तुम्ही वुमन्स लोक, तुम्ही 8 दिवसासाठी जर आजारी पडला, जस्ट इमॅजिन 8 दिवसासाठी आजार पडला आणि घरातल्या एकाही कामाकडे लक्ष नाही दिलं तर घराची अवस्था काय होईल? कपडे बिथरलेले असतील, घरात राडा असेल, कोणी फरशी पुसलेली नसेल, नीट स्वयंपाक नाही, नवरा मेसमधून आणून खात असेल, पोरं बाळ मेसमधून खात असतील, मुलाचा अभ्यास पडलेला असेल, सगळ्या घरात राडारेडा असेल. त्या उलट जर नवरा आजारी, आणि दुसरी गोष्ट त्याचा उलट एक स्टेप सांगते, घरातला जेव्हा कुठं मोठा माणूस पुरुष आजारी पडतो तेव्हा त्याला पूर्णपणे रॉयल सर्व्हिस असते. त्याला वेळेत जेवण, वेळेत पाणी, वेळेत TV बघणार, आरामात राहणार आणि घरातली इतर लोक सेवा कराय पुढे पुढे पळणार. पण त्या उलट जर तुम्ही स्त्री लोक आजारी पडता, 2 दिवस कुठे ना कुठे तरी रेस्ट घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी झक मारत उठून किचनमध्ये उभा राहता. का? कारण की माहिती आहे 2 दिवस खूप झाले, आता माझा ताप आलाय कमी, कणकणी कमी आलाय, गोळीचा असर दिसतोय. 2 दिवस काय, एक दिवसात सुद्धा सकाळी औषध खाल्ली की संध्याकाळी बाई किचनमध्ये उभा राहून चपाती लाटते, नको बाई मेसचं जेवण, घरात लय राडा झाले, मीच उठून आवरते. ही आणि तिला विचारणारी माणसं कमी असतात, हे लक्षात घ्या. एक बाई जेव्हा आजारी पडते तेव्हा तिला विचारणारी माणसं कमी असतात, पण एखादा पुरुष आजारी पडला ना अख्खं घर पालथं होतं त्याला विचारण्यासाठी, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही तुमच्यासोबत राहणं महत्त्वाचं आहे. स्वतःवर प्रेम करणं, स्वतःची काळजी करणं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं, स्वतःला प्रेस्टीज देणं हे तुमच्या हातात आहे. उद्या जर कुणी तुम्हाला विचारलं की तुम्ही काय करता, तर कधीच म्हणू नका मी घरी बसून असते, कधीच म्हणायचं नाही. मी जे करते ते कुणीच करू शकत नाही, हा विचार करायचा. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, नवदुर्गाला, दुर्गा माताला 8 हात आहेत, तुमचे 50 हात आहेत. तुम्ही जे कामं करताय ना त्याला तोड नाही, कुठलाही पुरुष तुमची जागा घेऊ शकत नाही. आणि you are the unique, you are the super woman. Hats off to you. चला, माझं बोलणं इथंच थांबवते. धन्यवाद.